बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील बहुचर्चित नव्याने उभा असलेल्या पंचगंगा उद्योग समूहाचा पंचगंगा साखर कारखाना शेतकऱ्यांसाठी नवनवीन महत्वपूर्ण पावलं उचलत आहे. यावेळी नेमकी कुठलं महत्वाची भूमिका त्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतली आहे, पाहूया बिंदासच्या बिंदास ॲग्रो या विशेष रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर, गंगापूर आणि रत्नपूर या तीनही तालुक्यातील सर्व ऊस उत्पादकांना, शेतकऱ्यांना त्यांनी आव्हान केलेलं आहे. कारखाना व्यवस्थापक टीमनं हे आव्हान केलं आहे. शेतकऱ्यांच्या मागील 20 वर्षांपासून असलेल्या अडचणी लक्षात घेऊन परिपत्रकात ते म्हणतायत, वैजापूर आणि गंगापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांच्या आग्रहाखातर, शेतकऱ्यांच्या आग्रहाखातर ऊस उत्पादकांची असलेली मागणी विचारात घेतली आहे. आपल्या तालुक्यात मागील 2 वर्षांच्या अथक परिश्रमानंतर सुरू असलेला पंचगंगा sugar अँड पॉवर साखर कारखान्याची उभारणी केल्याचं त्यांनी पत्रकात म्हटलंय. बरेचसे शेतकरी बांधव भूमिपूजन आणि कारखान्याचा मुळी टाकण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असल्याचं त्यांनी सांगितलंय. तीनही तालुक्याच्या ऊसाची उपलब्धता आणि निर्मिती लक्षात घेऊन कारखान्याच्या जी क्षमता आहे ती 6500 टन प्रतिदिन इतकी करण्यात आलेली आहे. परिपत्रक त्यांनी असं प्रसिद्ध सुद्धा केलं आहे. कारखान्यामध्ये इतर उपपदार्थांची निर्मिती करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करण्यात आली आहे. पत्रकात ते म्हणतात की आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होतोय, म्हणजे शेतकऱ्यांसाठी त्यांनी म्हटलंय, आजवर म्हणजे 30 जानेवारी रोजी 1,25,000 टन ऊस गळीताचा टप्पा पार केल्याचं त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. गाळप केलेल्या ऊसाच्या प्रति टन 2850 असा ऍडव्हान्स उचल दर जाहीर केलेला असताना तरीही हा दर अंतिम नाही असं त्यांनी सांगितलंय. तोडणी नियोजन करण्यासाठी हार्वेस्टर, ट्रॅक आणि ट्रॅक्टर टोळी व जुगाड ही व्यवस्था करण्यात आल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. कारखाना प्रशासनाच्या विनंतीवरून ऊस तोडणी कामगार यांनी आजपर्यंत गाळपास आलेल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या ऊस जाळलेला नाही, तो ऊस जाळून तोडलेला नाही, त्यामुळं ऊस वजनात होणारी घट देखील थांबल्याचं त्यांनी म्हटलं आहे. कारखाना प्रशासनाकडून शेतकऱ्यांसाठी सवलत देण्यात आली आहे की शेतकऱ्यांनी कुठल्याही वजन काट्यावर जाऊन आपल्या ऊसाचं वजन करून घ्यावं, आपल्या ऊसाची वजनाची खात्री करू शकता, त्यास कारखाना प्रशासनाची हरकत नसल्याचे त्यांनी सांगितलंय. अशा परिस्थितीमध्ये आपल्या हक्काच्या ऊस तीनही तालुक्यातील शेतकऱ्यांनी, जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवांनी आपला ऊस शेतकऱ्यांनी पंचगंगा साखर कारखान्यास देऊन सहकार्य करावं असं त्यांनी सांगितलंय. यासोबतच नवीन लागवड केलेल्या ऊसाची तसेच खोडवा पिकाची नोंद कारखान्यास द्यावी असं आव्हानही कारखाना प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या दरम्यान शेतकऱ्यांसाठी त्यांनी एक महत्वपूर्ण भूमिका घेतलेली आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज जर हवं असेल तर त्यासाठी पीक कर्जासाठी कारखाना प्रशासनाकडून हमीपत्र देण्यात येणार आहे. याचा सर्व शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा अशी अधिसूचना शेतकऱ्यांना कारखाना प्रशासनाच्या वतीनं जाहीर करण्यात आलेली आहे.